हाय फ्रेंड्स, नमस्कार. आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तुरीच्या शेंगा कशा वाफवायच्या ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं कुकर घेतलेला आहे. शेंगा चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर शेंगा टाकून झाल्यावर पाणी टाकायचं आहे आपल्याला. आपल्या शेंगा चांगल्या बुडतील त्याच्यात एवढं पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर मी तर 4-5 चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं आपल्याला जास्तच टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या शेंगांमध्ये चांगला खारटपणा जाईल आणि खाताना आपल्याला खारसर खारसर चांगले लागतील तुरीचे दाणे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर कुकर लावून घ्यायचे आहे. 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्या शेंगा तयार झालेल्या आहेत. मी इथं चाळणमध्ये काढून घेते. खाली मी पातेले ठेवून घेतलेलं आहे. जे काही पाणी असेल ते आपलं पातेल्यात निथळून जाईल. आपल्या शेंगा खाण्यासाठी तयार आहेत. मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलवरती रांगोळीचे आणि रेसिपीजचे दोन्ही व्हिडिओ टाकते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटतील. हे बघा, एकदम छान शिजलेले आहेत. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.